Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एकशे पन्नास कोटी रुपयांच्या निधीमधील तो पहिला रस्ता सुरू. मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडून पाहणी. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तर महाअभियानाअंतर्गत एकशे पन्नास कोटी रुपयांच्या चोवीस रस्ते मंजूर कामातील दिल्ली गेट ते बागरोजा हडको कॉर्नर हा टप्पा पूर्ण होऊन रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. यावेळी पाहणी करताना आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे, शहर अभियंता मनोज पारखे, उपअभियंता श्रीकांत निंबाळकर आदी उपस्थित होते. आज शनिवारी गणेशोत्सवाच्या प्रसंगी हा रस्ता खुला झाल्याने नागरिकांच्या वतीने प्रशासनाचे आभार देखील व्यक्त करण्यात आले.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहमदनगर महापालिका. सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानमधून जे चोवीस रस्ते आपले मंजूर आहेत, त्यातील पहिल्या रस्त्याचं काम आज पूर्ण झालेलं आहे. दिल्ली गेट ते नेप्ती नाका चौक, बागरोजा हडको या दरम्यानचा जो हा एकशे तीस मीटरचा रस्ता आहे, बारा मीटर रुंदीचा आणि सत्तावीस सेंटीमीटर जाडीचा एम फोर्टी ग्रेड सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आम्ही जनतेसाठी आज खुला करीत आहोत. या रस्त्यामुळे या परिसरातून होणारी जे वाहतुकीची समस्या आहे ती निश्चितच कमी व्हायला मदत होईल. अतिशय दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीचा हा रस्ता बनलेला आहे आणि आज चोवीस रस्त्यामधला हा पहिला रस्ता आम्ही वाहतुकीसाठी खुला करत आहोत. सर्वांना गणेश उत्सवाच्या परत एकदा शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये उरलेले तेवीस रस्ते आणि त्यातील काही रस्ते आम्ही लवकरच जनतेसाठी वाहतुकीसाठी खुले करतोय. थोडीफार आपल्याला गैरसोय होऊ शकते, तरी ह्या भविष्यातील या सर्व चांगल्या पद्धतीच्या रस्त्यासाठी हे आपण सहन करावं ही विनंती करतो. परत एकदा सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.